आमच्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मराठवाड्याच्या जीवनदायी असा नाथसागर म्हणजे जायकवाडी धरण पाहायला. गोदावरी नदीवर बांधलेले हे धरण सुमारे दहा किलोमीटर लांब आणि एक्केचाळीस मीटर उंच आहे. सत्तावीस फ्लोडगेट आणि तब्बल सत्याहत्तर टी एम सी साठवण क्षमतेमुळे पाणीपुरवठा, सिंचन आणि उद्योगासाठी हा मुख्य आधार आहे. नाथसागर जलाशयात तब्बल तीनशे पन्नास चौक किलोमीटर पसरलेला असून या ठिकाणी स्थलांतरित पक्ष्याच्या खास अभयारण्य आहे. दरवर्षी दरवर्षी हजारो पक्षी येथे थांबतात, ज्यामुळे निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी हे आकर्षण ठरतंय. धरणाच्या काठावर ज्ञानेश्वर उद्यान आहे. एकशे पंचवीस हेक्टरमध्ये पसरलेल्या या उद्यानात सुंदर फुलाच्या बागा, ॲक्टिव्ह गार्डन, फवारे आणि बोटिंगची सुविधा आहे. पर्यटकांना येथे निसर्ग सौंदर्याबरोबरच शांततेचा अनोखा अनुभव मिळतो. संध्याकाळी सूर्यप्रकाशात नाथसागराचं सौंदर्य डोळ्याचं पारणं फेडतं. मंडळी, तुम्हाला आमचा प्रवास कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.